तर आज आम्ही जातोय कालवा पकडायला खारदांडा जुहूमध्ये. आता आम्ही आलेलो आहे खारदांडा, तुम्ही बघू शकता. तुम्ही म्हणजे रिक्षा पकडून पण येऊ शकता. रिक्षा पकडून किती सांताक्रूज वेस्टला येऊन तुम्ही पन्नास रुपये घेतात, म्हणजे इथपर्यंत येईपर्यंत तुम्हाला पन्नास रुपये लागतात. हा, तुम्ही बाईकवरून पण येऊ शकता. बाईकवरून तुम्हाला किती पाच पाच सहा मिनटं लागतील. बघू शकता आता आम्ही आलो आहे खारदांडा. तुम्ही इथून पण येऊ शकता. संध्याकाळी मस्त फिरायला फिरायला जॉगिंग करायला इथे येतात सर्व. पण नाही तुम्हाला दाखवतो. आज एकादशी आहे, एकादशी आहे म्हणून जरा पाणी आज सुकलेला, तुम्हाला दाख-, तुमका दाखवतो पूर्ण. तुम्हाला मुळे पण सांगेन कसे काटे काढतात. जातो आता मम्मी गेली आहे पुढे. बघू शकता हे बघा कालवा, इकडे भेटणार नाही, पुढे आपल्या का जाऊ का लागत. मम्मी जाता तिकडे. मुळे भेटले ते मुळे पण तुमका दाखवीन कसे काय काढूचे.
कोण जास्त पब्लिक आहे ना इथे, नाहीतर कारण आता वाजले तीन वाजले, संध्याकाळपर्यंत भरपूर गर्दी होते. संध्याकाळी तर बघा यायलाच नको. आणि एकादशी आहे आज, एकादशीमुळे कसं पाणी आज सुकलं आहे पूर्ण, त्यामुळे आतपर्यंत जायला लागतं. नाहीतर तो बांध दिसतोय, ते उडी बिडी दिसतात तिथपर्यंतच पाणी असतं, त्याच्या पुढे नसतं. माझे मित्र पण आहेत, ते मित्र फिशिंग करायला येतात, त्यांचा पण व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. पण ते कसे रात्री येतात, पण ते पुढे एकदम आतमध्ये. हे बघा आता तुम्हाला दाखवतो कशी कालवं काढतात. गावाला काढतात ती वेगळी, मध्ये बुडून आपल्याला काढायला लागतात कालवं. पण इथून तुम्ही बघू शकता हे पूर्ण कालवंच आहेत. फक्त बसायचं आपल्याला एका जागावर आणि चाल भाई आपलं काम चालू. ते मुंबईला पण तुम्ही घेत असाल एक कप तीस रुपयाला, ते पण इथूनच काढतात. आता मम्मीने ठेवलं आहे, हे बघा जेवढी पाहिजे तुम्हाला तेवढी काढू शकता तुम्ही. बघा पूर्ण
त्याची करणी केलेली
कोण तुम्हाला पुढे दाखवतो जरा कसं आहे ते.
पाणी.
फिशिंगला पण इथे येतात जास्त करून. हे बघा तुम्हाला नुसती कालवं, फक्त एका जागेवर तुम्हाला बसायचं आहे आणि पाहिजे तेवढी कालवं तुम्हाला काढायची आहे फक्त. हे बघा काढून गेलेले आहेत, ते बघू शकता तुम्ही, काढून गेलेले आहेत सर्व. आता मम्मी तिकडे बसली आहे, आता मग काढेल कालवं तिथून. म्हणजे तुम्हाला आता समजलं असेल कुठून यायचं, तरी पण तुम्हाला सांगतो कसं काय. तुम्ही सांताक्रूजवरून नाही तर खारवरून पण येऊ शकता. सांताक्रूजवरून तर आलात तुम्हाला पन्नास रुपये होतील. खारवरून आलात तरी तुम्हाला तीस, हां तीस रुपयामध्ये काम होऊन जाईल खारवरून पूर्ण. आज कोण पब्लिक जास्त आहे नाही, कारण आता दुपार झाले, दुपारी कोण एवढं जास्त कोण नसतात. मी पण आता बघतो मुळे बिळे भेटतात काय, कारण मुळे पण भरपूर भेटतात टायमावरती. बँडस्टँड आहे त्या साईडला, पुढे गेलात तर.
ते असे काढतात एकदम त्याच्यामधून. जागेवर बसायचं आहे फक्त आपल्याला आणि काढायचे आहे. हे बघा, हा पूर्ण कालवानेच भरला आहे दगड. हे बघा, तुम्हाला कुर्ल्या बिर्ल्या पण पकडायच्या, तुम्ही त्याच्यामध्ये जाऊ शकता. ते बघा कांदळात, त्यामध्ये कुर्ल्या बिर्ल्या भरपूर भेटतात आतमध्ये गेला तर. आता मम्मी कालो वाटत, तुम्हाला आता मुळे काढून दाखवतो. मुळे पण भरपूर भेटतात इथे. चला तुम्हाला मुळे काढून दाखवतो आता. हा बघा,
आता लोक येतील बाकीच असतात.
हम्म दोन मुळे भेटले बघितलात. असेच आपल्याला काढायला लागते. तुम्हाला दाखवतो आपल्याला किती भेटतायत. हे तर मम्मी काढते बघ एकदम. हा मला मुळे शोधत होतो पहिली तीन मिनिटात काय भेटला नाही. नंतर त्या साईड का गेलो तेव्हा खंय भेटले. आता माका एकाच जागेवर माका किती दहा भेटले. मम्मीची आता बघूया कालवा किती काय झाली आता.
पहिल्यासारखे हे नाही आहेत कालवा. तर एवटाळ दिसत ना थंय बघ.
मुळे कुठे भेटतील ते तुम्हाला दाखवतो, कसे कुठे भेटतील, कुठे शोधायचे. अशी अशी जागा असते नाही बघा, ही अशी रेती, रेतीच्या बाजूला असे दगड काढायचे.
हे बघा, बघितलात अशी जिथे थोडीशी तुम्हाला अशी रेती दिसेल ना, हे बघा अशी थोडीशी रेती, त्याच्या बाजूला दगड असेल ना, ते दगड काढायची, तिथे कोयतीने नाहीतर काय तुमच्याकडे काटूक असेल त्याने वरबडायचं, मासे भेटतात. हे बघा, बघितला, तुम्हाला दाखवतो किती झाले आतापर्यंत, अजून भेटतील
हे कुठल्या तरी चांगले जायचं ते ना हे झाले
तुम्हाला. हे बघा एवढे भेटल्यात आतापर्यंत, अजून भेटतील.
येत ना ना
दाखव, त्याच्यात टाक. चला आता एका जा एका जागेवर ठेवतो कॅमेरा थोडा, आता बसतो जरा पाणी पितो. म्हणजे तुम्ही इथे आला तर तुमचे सर्व काम होतील, फिरायला पण होईल, चांगली जागा आहे फिरायला पण. कालवं पण तुम्ही काढसाल, मुळे पण काढसाल, कुर्ल्या पाहिजे तुम्हाला तिकडे जायला लागेल.
दुसरी कोयती काय ही लपली ते ना.
हम्म. नंतर तुमका दाखवतो फिरून. आधी पहिले मुळे काढतो, मुळे आणि कालवा काढून जरा डब्बा भरतो, नंतर तुमका दाखवतो कसं काय एरिया हो, म्हणजे कुठे काय काढू शकतो तुम्ही मुळे कसे. चला इथे खोबरा पण भेटते भरपूरच, थांबा दाखवतो. हे पूर्ण आतमध्ये ही कालवा का चिपाकलेली असतात आतमध्ये पूर्ण. हे बघा, हे ते. आणि आता वरती, आता पाणी वरती इला ना ते मुळे कसे जरा वरती येतात, म्हणून कधी पण येताना संध्याकाळी यावा. संध्याकाळी म्हणजे पाणी जरा असा भरती का बघू शकता भेटला.
तू टाकलं. आता गर्दी होईल. आता गर्दी कशा होईल माहिती आहे, संध्याकाळी फिरवाक येणारी पब्लिक भरपूर असते इथे. दाखवतो मम्मी का एका जागेवर किती भेटली. दाखव की किती भेटली.
हो बघ. हे खोबरा चांगलं दिसत आहे.
चांगली नसती हो,
ते बरं.
कारण आता भरती आहे, आता भरती होता भरती होता त्याच्यामुळे कसा ते आता मुळे वरती येतात, त्यामुळे कसं दिसतं.
खोबरा कसं
पहिले पाच दहा मिनटं तुमका कंटाळा येत नाही भेटले तर, पण एकदा भेटूक लागले ना की भेटत राहतात. जर तुमका जागा पाहिजे, माहिती पाहिजे काही काय भेटता. हो बघा गणपती मंदिर हा, त्यांना तुमका चालवक लागात. या पुढे इलात की ह्या या जागेवर तुमका भेटात. छोटो हा, ह्याच्यापेक्षा मोठो भेटा पाहिजे. ह्याच्यात मांस मस्त तिच्या वेळी, कारण ते मुळेवरती तोंड काढतात. हे बघा लगेच दिसतात. म्हणून कधी पण संध्याकाळी यावा चारच्या दरम्यान, तुमका भेटतील मुळे. अगर तुम्ही मुळे काढायला येत असाल तर. आता काले बिलं काढायला येत असेल, कालवं कुर्लं कुर्ली बिरली, तर तुम्ही येऊ शकता. पाणी काय तीनच्या नंतर सुकलेलंच असतं, सुकतीच लागते ते सहा सात वाजेपर्यंत पूर्ण भरून जातं तिकडे वरती.
Mummy कालवा काढता, त्यापर्यंत तुमका पुढे दाखवतो नजारा, पुढे नजारा दाखवतो. चला. तिकडे आतून झाडा बांधतात, झाडा तयार करतात, झाडा हे करतात पूर्ण. बघूया आता, कारण भरती आता आजच्या निस्त्यापुरती बस झाला. मुळे पण आमका किती चाळीस चाळीस मुळे भेटले. आता मुळे जरा धुवून घेतो. आता जातो घरी, मग गणपतीचा मंदिर पण दाखवतो पुढे या. त्या म्हणजे आता पाणी आता सात साडेसात वाजेपर्यंत ना पूर्ण वरपर्यंत जाईल, सात आठ वाजेपर्यंत वरपर्यंत. मग तो गणपती आहे ना तो पाण्याखाली जातो. तो बघा तिकडे दाखवतो तुमका.
हो काय भेटलो
हयच मुळे काढूक हवे होते, आता भेटले असते.
खय.
ते काय त्यांनी पाय धुवले लोकांका.
आता कसा पाणी वरती येता ना, भरती चालू झाली तसे ते मुळे भेटोक लागले. तर आम्ही इलेले कधी पण येताना तीन चार वाजेपर्यंत तुम्ही यावा, तुमका मुळे भेटतील. कारण भरतीवरती मुळे वरती येतात, तसे तुमका भेटत जातील लवकर लवकर. कुर्ल्या बिर्ल्या पकडूच असेल ना तुमका आता त्या ह्याच्यात कांदळात जावका लागतं, तिकडे ना आहे दाखवतो. त्याच्यामध्ये ते मस्त मोठे मोठे खेकडे भेटतात. तो पण एक व्हिडिओ दाखवीन तुमका.
हं.
काय चांगलो हा. हम्म बघितलात,
ते भेटतात.
कारण आता भरती येईल तसे कसे मुळे वरती येत जातात.
आता ह्याच्यात पाण्यात येतील वर सगळं.
हम्म या आता दाखवतो पूर्ण मंदिर, बघू शकता. संध्याकाळी कसे बसक बिसका जरा चांगला मस्त आहे, बघू शकता. व्ह्यू देखो भाई, खतरनाक. इथे स्टेज आहे, इथे मतलब काय कार्यक्रम बिरेक्रम असले ना तर इथे याच्यावरती होतात. तिथनं व्ह्यू तर एक नंबर दिसतो, खतरनाक व्ह्यू.
ना शंभर दीडशे रुपयाचे मुळे आहेत.
अजून आहोत आतमध्ये. किती झाले?
पक्का राहते त्याच्यात. ह्याच्यात काय आहे पोपटा.